एक मिनटं.
नमस्कार, Shree annapurna rasoi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे गव्हाच्या पिठाचा शिरा. चला मग बघूया.
चला,
हे बघा, आपण हे साहित्य घेतलेलं आहे.
हे दोन वाटी गव्हाचं पीठ आहे, हे केळं आहे एक, वेलची, बदामचे काप, तूप आणि गूळ.
चला मग बनवूया, घेऊया. हे बघा,
चला, आता आपण हे तूप मी दोन चमचे टाकत आहे. हे बघा, याच्यात हे दोन माप गव्हाचं पीठ टाकत आहे. ह्याच माप ह्याच मापाने आता मी तीन माप पाणी टाकत आहे. हे बघा, तीन माप मी हे पाणी टाकत आहे. हे चांगलं उकळून द्या, तिथपर्यंत पीठ भाजून घेते मी. हे पीठ मंद गॅसवरच भाजायचं. हे बघा, आता पीठ चांगलं तुपावर मी परतवून घेत आहे. जरा कलर येईपर्यंत जरा भाजून घेत आहे. हे बघा, आता किती छान खरपूस भाजून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. ह्यात आता मी हे पाणी टाकत आहे. त्याच्यातच हे गूळ खिसून घेतलेलं आहे ते टाकत आहे. आता त्याच्यातच हे केळं टाकत आहे.
छान आता मऊशीर शिजून द्या. हे बघा, मस्त फिरवून घेतलेले आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. याच्यावर आता मी वेलची पूड टाकत आहे. हे बघा, आता आपला शिरा झालेला आहे. त्याच्यावर मी बदामाचे काप टाकत आहे. हे बघा किती छान झालेला आहे
मस्त असा आपला
गव्हा. हे बघा किती छान आपल्या गव्हाचा शिरा झालेला आहे. हे बघा, आता मी हे डिशमध्ये काढून घेत आहे. गॅस. हे बघा किती मस्त झालेला आहे गव्हाच्या पिठाचा शिरा.
हे बघा, मस्त आपल्या गव्हाच्या पिठाचा शिरा तयार झालेला आहे. आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.